विनंती आहे की आपल्यामध्ये दोन रजिस्टर ठेवण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये आपलं नाव, पद, मोबाईल क्रमांक या प्रकारे नोंद करून पुढे फिरवायचं आहे.
सर, सर, सर. येस.
त्याचा प्रादेशिक मेळावा अतिशय जोरदार संपन्न झालेला आहे. त्याच पद्धतीने आज छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रादेशिक मेळावा आपला हा चालू झालेला आहे. तर या प्रादेशिक मेळाव्याच्या अध्यक्षस्थान भूषवावं लागणार आहे. महाभारतातील 100 कौरवासोबत अर्जुनाला लढण्याची ताकद, त्याच पद्धतीने आपल्या या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी माननीय श्री संदीपजी शिंदे साहेब यांना विनंती करतो की आपलं आपलं अध्यक्षस्थान भूषवावं.
Yes sir. आज मान्यताप्राप्त महाराष्ट्र एस.टी. कामगार संघटनेचा मराठवाडा प्रदेशाचा प्रादेशिक मेळावा संपन्न होत आहे. या मेळाव्याला मराठवाड्यातील बहुसंख्य पदाधिकाऱ्यांनी हजेरी लावलेली आहे. या मेळाव्याचा प्रमुख उद्देश असा आहे की कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांचं संकलन, त्याची सोडवणूक आणि संघटना आपल्याद्वारे या अंतर्गत संघटनेचे केंद्रीय नेते या आपल्या सभासदांच्या घरी येऊन किंवा दारी येऊन त्यांच्या प्रश्नांचं संकलन करून त्यांचा प्रश्न सोडवणं हा प्रमुख उद्देश आहे. नुकतीच मूळ वेतनामध्ये 6,500 रुपयाची वाढ झालेली जरी असली तरी राज्य सरकारने जे प्रॉमिस केलेलं आहे, 16-20 करारामधला जो काही आमचा हक्क असतील ते हक्क अबाधित ठेवलेले आहेत. वाढीव झालेल्या रकमेमधले जे काही फरकाचे हप्ते आहेत ते फरक आम्हाला त्या त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. वाढीव महागाई भत्ता मिळाला पाहिजे. महागाई भत्त्याचा जो काही फरक न्यायालयीन आदेशानुसार देणं आम्हाला आवश्यक आहे, तो महागाई भत्त्याचा फरक आम्हाला दिला पाहिजे. आणि म्हणून आर्थिक विषयावर लढत असताना एसटी कामगारांचं वेतन हे राज्य सरकार एवढं झालं पाहिजे या उद्देशानं एसटी कामगार संघटना लढत आहे आणि यापुढच्याही काळामध्ये लढत राहणार आहे. दुसरी बाब म्हणजे की काही मंडळी एसटी कामगारांचा उगीचच पुळका आला म्हणून एसटी कामगारांसाठी उसनं अवसान आणत आहे, काही लोकांना खोटी आमिष दाखवत आहेत आणि त्या आमिषाला, प्रलोभनाला काही मंडळी बळी पडत आहेत. तेव्हा कामगारांनी नेमकं आपलं नेतृत्व कोणतं स्वीकारावं, तर ते एसटी कामगारांच्या मध्ये काम करणारं नेतृत्व स्वीकारावं. आणि म्हणून एसटी कामगार संघटना हा एक उत्तम पर्याय आहे. एसटी कामगार संघटनेने आपले सगळे जे काही रिझल्ट आहेत ते आपल्या कामगारांच्या आता पगारपत्रिकेमध्ये दिसत आहेत. जो दिवाळी आमच्या दिवाळीची भेट गेली गेली म्हणून लोक ओरडत होते किंवा मिळणार नाही म्हणत होते, ते सुद्धा आम्ही त्या ठिकाणी अगदी मुख्य निवडणूक आयुक्त चोक्कलिंगम साहेबांच्या पर्यंत जाऊन दिवाळी भेट मिळवून घेण्याचं काम केलेलं आहे. तेव्हा एसटी कामगार विषयी, कामगार संघटनेच्या विषयी कामगारांचं अतिशय चांगलं मत आहे. अनेक मंडळी आमच्याकडे प्रवेश करत आहेत. आजही अनेक संघटनांचे पदाधिकारी प्रवेश करत आहेत. तेव्हा माझं आपल्या माध्यमातून राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांना नम्रतेचं आव्हान आहे. राजकीय लोकांनी आपला खूप गैरफायदा घेतला, सदावर्तींनी घेतला आणि दुसऱ्या राजकीय लोकांनी घेतला.
तेव्हा आपलं नेतृत्व कोण असावं याचा विचार अंतर्मुख होऊन तुम्ही करावा आणि म्हणून एसटी कामगार संघटनेच्या पाठीशी, आपल्या लढणाऱ्यांच्या पाठीशी उभं राहावं असं कळकळीचं आवाहन मी आपल्या माध्यमातून करतो. धन्यवाद. मी संदीप शिंदे, अध्यक्ष, महाराष्ट्र एसटी कामगार संघटना.
महाराष्ट्र कामगार संघटनेचा, पुन्हा एकदा
संघटनेचा, महाराष्ट्र कामगार संघटनेचा.
आपले जे सहकारी खाली आहेत त्यांना ताबडतोब दूरध्वनीद्वारे बोलवून घ्या लवकर. आपल्या सोबत आलेले आपले सहकारी काही कामगार भवन तसेच काही खाली उभा आहेत, त्यांना ताबडतोब बोलवून घ्या. महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा, हमारी युनियन, हमारी युनियन, हम सब, हम सब. महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा, महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा.
यस, आज जो आपका राज्य लेवल पर मेळावा है, क्या कहेंगे?
आज मराठवाडा प्रादेशिक मेळावा आहे आणि या निमित्ताने केंद्रीय अध्यक्ष संदीप शिंदे तसेच केंद्रीय सरचिटणीस श्री हनुमंतराव ताटे साहेब या मेळाव्याला मार्गदर्शन करत आहेत. या ठिकाणी सर्व प्रदेशातील, मराठवाडा प्रदेशातील सर्वच विभागातील आगारातील पदाधिकारी मोठ्या संख्येने आलेले असून या ठिकाणी मोठा उत्साह निर्माण झालेला आहे आणि कामगारांच्या ज्या प्रलंबित मागण्या आहेत, एसटी कामगारांना जो अन्याय होत आहे आणि वेतनवाढीचा जो प्रश्न अद्यापर्यंत सुटलेला नाही, त्या निमित्ताने संघटनेची पुढील रूपरेषा आणि येणाऱ्या काळामध्ये करावयाचे आंदोलन या संदर्भात दिशा ठरवण्यात येणार आहे.
बाबासाहेब साळुंके, विभागीय सचिव, एसटी कामगार संघटना, छत्रपती संभाजीनगर.
या मेळाव्यामध्ये काय काय विषयावर चर्चा करणार आहे तुम्ही? काय ते कर्मचाऱ्यांबद्दल काय?
या मेळाव्यामध्ये शिस्त आयोजन पद्धत तसेच एसटी कर्मचाऱ्यांच्या दैनंदिन अडीअडचणी, जे दैनंदिन प्रश्न आहे त्यावर चर्चा होऊन तसेच एसटी कामगारांच्या वरिष्ठ पातळीवरील मुद्द्यांना सुद्धा हात घातला जाणार आहे आणि एसटी कामगारांचे प्रश्न सोडवण्यासंदर्भात पुढील दिशा ठरवण्यात येणार आहे.
सर, हे मेळावा पहिला पहिला.
हा प्रादेशिक मेळावा संपूर्ण महाराष्ट्रभर म्हणजे प्रादेशिक वाईज होत आहे. हा पाचवा मेळावा या ठिकाणी संपन्न होत आहे.
आपलं नाव?
बाबासाहेब साळुंके, विभागीय सचिव, एसटी कामगार संघटना.